Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यात आरोग्यविषयक तसेच विविध राष्ट्रीय कार्यक्रमाचा लाभ नागरिकांना होत आहे किंवा नाही याचा आढावा घेण्यासाठी गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी आनाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन प्रत्यक्ष भेटी दिली. या भेटीमध्ये गौड बंगाल समोर आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांसह चार कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केल्याचे आढळून आले. त्यामुळे या पाच जणांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत विविध राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रम राबवण्यात येतात. आरोग्यविषयक कार्यक्रमाचा लाभ ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. यात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रावरील अधिकारी कर्मचाऱ्यांची महत्त्वाची भूमिका आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये कोरोना आजारामध्ये यंत्रणा व्यस्त असल्याने आरोग्यविषयक आणि इतर कार्यक्रमाची गती मंदावली होती. यामध्ये कुटुंब कल्याण कार्यक्रम, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, एनसीडी डाटा एंट्री, शालेय आरोग्य तपासणी, लसीकरण, ओपीडी आदी कामांचा समावेश होता. त्याप्रमाणे गटविकास अधिकाऱ्यांकडून प्रत्यक्ष भेटी देऊन आढावा घेण्यात आला आहे. गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी सोमवारी नऊ डिसेंबर रोजी परंडा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आनाळा येथे भेट दिली. या सर्च ऑपरेशनमध्ये वैद्यकीय अधिकारी यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात हलचल रजिस्टर तपासण्याच्या वेळी उपलब्ध करून दिले नाही. आरोग्य सहाय्यक पाटील ए ए, नेत्र चिकित्सक दसंगे Y, staff nurse Shrimati Mukade A K या तिन्ही कर्मचारी यांनी हजेरी पत्रकावर मागील स्वाक्षरी केल्याचं दिसून आलं. औषध निर्माण अधिकारी आटोळे व्ही एस यांच्या औषध विभागांची तपासणी केली असता औषध नोंद वही माहे डिसेंबर दोन हजार तेवीस पासून अद्ययावत केली नसल्याचं दिसून आलं आहे. या तपासणीनंतर अनाळा वैद्यकीय अधिकारी आणि चार कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.